आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज या ठिकाणी कार्यक्रम होत असताना आज आपण गावात उपसरपंच आहात. गाव अतिशय संवेदनशील आहे. अनेक काम आपण त्या 5 वर्षामध्ये या गावाची त्या ठिकाणी केले. तानाजीराव असतील, नागणे सर असतील, चव्हाण सर असतील, त्यांच्या सर्व सहकारी असतील. ते अनेक वेळा आम्हाला महत्वाचा विषय सांगितला की तांबोळे रोड हा झाला पाहिजे, जो सौंदर्यमार्फत बेगमपूरला जातो. परंतु आज या व्यासपीठ एक तसं राजकीय नाहीये, परंतु वेळ अशी आहे की प्रत्येक जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे पुढाऱ्यांनी त्यांचं काम सांगावं लागत आहे. अलीकडच्या काळामध्ये कुणाच्या कामाला कोण तिसरंच नारळ फोडून चाललंय. सोशल मीडियावर कोण काम करते तिसरंच सांगते की आम्हीच काम केलं म्हणून. परंतु बंधूंनो, जो हा रोड आहे महत्वाचा, या रोडला जवळपास आम्ही 415 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केलेले. आणि हा रोड हा डांबरीकरणाचा रोड होणार नाही, तर हा संपूर्ण रोड हा सिमेंट कॉन्क्रीटचा होणार आहे. जो बेगमपूरवर निघणार, वरदेगाव येणार, वरदेगाव औंढी, औंढून वरकुटे, वरकुटेवरून सौंदर्य, सौंदर्यवरून तांबोळ, तांबोळून मोहोळ, मोहोळून मलिकपेठ, त्यानंतर नरखेड, वाळूज, देगाव, मनगोळी, देगाव, वाळूज आणि तुमचं वैराग. तर असं जवळपास 415 कोटी रुपये या रस्त्याला त्या ठिकाणी मंजूर झाले आणि काही दिवसामध्ये त्याची वर्क ऑर्डर घेऊन त्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात होणार. कारण आम्ही विधानसभेला बघितलं की तांबोळकरांनी जवळपास 450-500 मताचा लीड त्या ठिकाणी दिला. मी तर 4 वर बघितलं, यार खरं एवढा लीड मिळाला आहे का नाही, हे सौंदर्याचं आहे का तांबोळाचं आहे का आलेलं आहे हे मला कळेना. पण मला खात्री पटली की नाही बाबा, ह्या वेळेस आपल्यावर खूप मोठा विश्वास हा तांबोळ्यातील सामान्य जनतेनं, युवकांनी त्या ठिकाणी टाकलेला आहे. म्हणून आपली सुद्धा तेवढी जबाबदारी आहे की जो विश्वास त्यांनी ठेवलेला आहे त्या विश्वासाला आपण त्या ठिकाणी पात्र राहिलं पाहिजे आहे. म्हणून आम्ही यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून आम्ही आपल्या या गावामध्ये, आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.